नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारंजा, जिल्हा वाशिम. आवकल्ली 1360 क्विंटल, किमान दर आहे 6160, कमाल दर आहे 6645, सर्वसाधारण दर आहे 6420 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर. आवकल्ली 340 क्विंटल, किमान दर आहे 6300, कमाल दर आहे 7000, सर्वसाधारण दर आहे 6800 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला. आवकल्ली 843 क्विंटल, किमान दर आहे 6000, कमाल दर आहे 6850, सर्वसाधारण दर आहे 6700 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. आवकल्ली 2520 क्विंटल, किमान दर आहे 6400, कमाल दर आहे 6750, सर्वसाधारण दर आहे 6575 रुपये.